की आपण शहराला काय सुविधा देणार, समोरचे काय देणार, या गोष्टीची निवडणूक झाली पाहिजे. विकास काय करणार कोपरगाव शहरात, कोपरगाव शहरातील सर्वसामान्य नागरिकांपर्यंत आपण काय पोहोचवणार, हा विषय राहिला बाजूला आणि वेगळ्याच दृष्टिकोनातून यांनी निवडणूक चालू केली. कारण त्यांना हे माहिती आहे का काकासाहेब कोयटेंसारखा उमेदवार या कोपरगाव शहराला आशुतोष दादांच्या माध्यमातून भेटला आहे आणि तो या कोपरगाव शहराचा 100% विकास करणार आहे. म्हणून त्यांनी वेगळ्या वेगळ्या पद्धतीचे षडयंत्र करून या कोपरगाव शहरातील निवडणूक विकासाच्या मुद्द्यानं जायला पाहिजे, ती दुसऱ्या बाजूने न्यायचा त्यांनी प्रयत्न केला आहे. कारण विकासात ते आशुतोष दादाचा हात धरू शकत नाही हे त्यांनाही माहिती आहे. राहिला विषय काकासाहेब कोयटेंचा, काकासाहेब कोयटे साधारण 30-35 वर्षापासून या समताच्या माध्यमातून या कोपरगाव शहरामध्ये काम करत असताना या कोपरगाव शहरातील जे काही सर्वसामान्य नागरिक आहे आपल्यासारखे, का ज्यांना 10-20 हजारची 50 हजारची जी काही मदत लागत राहते किंवा बँकेच्या स्वरूपात ज्यांना जे काही लागत असतं, कमी कागदपत्रात आणि ताबडतोब उपलब्ध करून देणारी ती एक संस्था आहे, ज्यांनी या कोपरगाव शहरामध्ये भरपूर गोरगरीब लोकांना त्यांना मानाचं स्थान निर्माण दिलं आहे. ह्या 30-35 वर्षामध्ये त्यांनी जे काही कर्जदार वाटप केले असेल ते लाखो स्वरूपाचे कर्जदार असतील, त्यापैकी फक्त विरोधकांनी दिवशी जे आरोप केले त्यांच्यावर, त्यापैकी फक्त 6 ते 7 काही कर्जदार आहे बुवा, समजा साधारण 4 ते 5 कर्जदारांनीच कोर्टामध्ये केसेस दाखल केलेले. आजपर्यंत जेवढे कर्जदार त्यांनी दिले 30-35 वर्षाच्या काळामध्ये, तर त्यात फक्त 4 ते 5 कर्जदारांनीच कोर्टात खोटे केसेस दाखल केले आहे. त्यापैकी 6 ते 7 केसेस या गुन्हा निष्पन्न न झाल्याने निकाली निघाले आहेत. उर्वरित केसेसपैकी 5 केसेस या संजय मोरे या एका थकीत केसमध्ये त्यांना 2000 रुपयाचा दंड ठोठावण्यात आलेला आहे, चुकीची केस केली म्हणून. उच्च न्यायालयाने 50,000 रुपयाचा त्यांना दंड ठोठावला आहे. पिंपळगाव बसवंत येथील एका कर्जदाराच्या केसमध्ये मेहरबार कोर्टाने FIR नोंदवण्यास नकार देऊन अर्जही रद्द केला आहे. ज्या केसेस झालेल्या आहेत ते फक्त आरोप आहेत, कुठे सिद्ध झालेले नाही. विरोधकांना पत्रकारांनी जाणून बुजून केसेस करणे आणि त्यांना म्हणजे कागद दाखवायचे आणि अशा अशा केसेस झालेले आहे आणि लोकांना वेगळ्या दिशेने घेऊन जायचं आणि काकांची प्रतिमा मलिन करायचा जो कार्यक्रम चालू केला आहे, त्या गोष्टीचा त्यांनी आपल्याला प्रूफ दाखवले पाहिजे की या गोष्टीमध्ये काकांना जेल झालेली आहे किंवा असं झाले, ते कोणत्याही प्रकारचं त्यांनी ते दाखवू शकले नाही. फक्त कोपरगावला वेगळ्या दृष्टिकोनातून विकासाच्या माध्यमातून जी निवडणूक झाली पाहिजे ती काकांच्या दृष्टिकोनातून काकाचं जुनं काहीतरी बोलायचं आणि जे काही निष्पन्न नाही झालं कोर्टामध्ये कुठंच, म्हणजे 34-35 वर्षाच्या त्यांच्या बँकिंगच्या क्षेत्रामध्ये लाखो कर्जदारांना कर्ज दिले असताना त्याच्यामध्ये फक्त 7-8 कर्जदारांनी चुकीच्या केसेस केल्या म्हणून त्यांना कोर्टाने सुद्धा दंड ठोठावला. अशा प्रकारच्या चुकीच्या गोष्टी या कोपरगाव शहरामध्ये झाली आहे. पण हे पब्लिक है, ये सब जानती है.
काय त्याच्यामुळं त्यांनी त्यांच्यावर काय बोलत, त्यांनी स्वतःचं आत्मपरीक्षण करावं, आपण कोणत्या पद्धतीचं काय काम केलेलं आहे कोपरगाव शहरामध्ये आणि काकासाहेबांनी काय काम केलेलं आहे हे त्यांनी त्यांचं त्याचं आत्मपरीक्षण करावं. राहिला विषय निवडणुकीचा, तर राजेंनी आणि कृष्णांनी सांगितलं की येत्या 20 तारखेला या कोपरगाव शहरामध्ये 100% राष्ट्रवादी काँग्रेसची 30च्या 30 नगरसेवक आणि नगराध्यक्षपदाचा उमेदवार निवडून येणार आहे, यात काही शंका नाही. म्हणून त्यांनी एक वैफल्यग्रस्त जर राहतात त्या पद्धतीत काहीतरी चुकीच्या पद्धतीने चालू केलेलं आहे. आता प्रकाश भाऊंना मी मगाशी सांगितलं की ज्या लोकांनी बाबासाहेबांचा महापरिनिर्वाण दिवस होता आमदार असताना मागे, त्यावेळेला सगळे माणसं त्या ठिकाणी शोक व्यक्त करत होते, त्या ठिकाणी सीएम चषकाची वाजवत गाजत मिरवणूक नेऊन नेली, अशा लोकांनी बाबासाहेबांवर कसं प्रेम करायचं हे दाखवून सांगू नये, हे आम्हाला माहिती आहे, आमच्या उमेदवाराला माहिती आहे की बाबासाहेबांवर कसं प्रेम करतात. त्याच्यामुळं पब्लिकला हे सगळं माहिती आहे. विकासाच्या मुद्द्यावर ते काहीच बोलू शकत नाही. त्यांनी विकासाच्या मुद्द्यावर यावा, आमची पूर्ण तयारी आहे त्यांच्या संग. ते जे म्हणतात ना का असं झालं, विकास नाही झाला किंवा काय काय झालं, त्यांनी आंबेडकर पुतळ्यावर यावा, बाबासाहेबांच्या तिथे यावं. आम्ही त्यांच्या समोर त्यांना कोपरगाव शहरामध्ये कोणते कोणते कामं झाले हे त्यांना प्रूफ दाखवू शकतो. आणि त्यांनी काय 14 ते 19 काय दिवे लावले हेही कोपरगाव शहराला माहिती आहे. पुन्हा एकदा तुम्हाला एवढं सांगतो की या कोपरगाव शहरामध्ये 20 तारखेला 100% 30च्या 30 राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार निवडून येतील, नगराध्यक्षपदाचा राष्ट्रवादी काँग्रेसचा उमेदवार निवडून येईल. अरे ज्यांनी 30च्या 30 कमळावर माणसं उभे करू शकले नाही, ज्यांना दुसऱ्या पक्षाची साथ घ्यावी लागली, अशा लोकांनी आशुतोष दादांची बरोबरी करू नये. आणि काय म्हटलं तू, कोणाचं काय ते खाद्य, काय कोंबड्यांचं, काय कोंबड्यांचं अमृत कोणत्या संजीवनीने खाल्लं हे आता सगळ्या जनतेला माहिती आहे. जसजसे टप्पे पुढे चालतील तस तसं होत राहील.